नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सूर्यघर योजना rooftop योजना संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ही rooftop योजना काय आहे आणि त्याचा अर्ज कसा करायचा त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना घरावरती सोलार बसवायचं आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचा अर्ज कसा करायचा, त्याची वेबसाईट कोणची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्हाला ही rooftop योजना माहीत होती का आणि जर माहीत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्हाला माहीत होती नव्हती. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्हाला तुम्ही rooftop कंपनीचा rooftop म्हणजेच म्हणजे सूर्यघर योजना आहे, मोफत वीज योजना याचा याच्यामध्ये सहभागी व्हायचा असेल, तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की सर आम्हाला ही योजना माहिती आहे आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला मी सांगतो की महावितरणची वेबसाईट आहे. तर Maha D I S C O M dot in slash I S smart hash, ठीक आहे, अशी हे जे वेबसाईट आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये बी वेबसाईट देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली क्लिक करून तुम्ही त्या वेबसाईटवरती जावा आणि तुम्हाला हे असा डॅशबोर्ड दिसेल आणि या डॅशबोर्डवरती तुम्हाला जे सूर्यघर योजनेची संपूर्ण माहिती या डॅशबोर्डवरती तुम्हाला पाहण्यास मदत होईल. तर ही नवीन महाराष्ट्र नवीन महाऊर्जा असं त्यांनी दिलेलं आहे, महाराष्ट्राचा नकाशा दिलेला आहे. आपल्या घराला सौर ऊर्जा आणि मिळवा मोफत विजेची भेट प्र प्रधानमंत्री सूर्यघर योजना असं तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली तुम्हाला अप्लाय फॉर rooftop सोलार, ठीक आहे, असं तुम्हाला वाचता येईल. इथे तुम्हाला लिंक पण दिलेली आहे आणि तुम्हाला इथं अप्लायचं बी बटन आहे आणि इथं साईडला दिलेलं आहे हायलाईट प्रधानमंत्री सौर घर मोफत वीज योजना असं तुम्हाला एक पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला दिलेलं आहे की रेसिडेंटल हाऊस होल्ड्स म्हणजे तुम्ही तुमच्या राहत्या घरावरती हा सोलार बसवू शकता आणि तुम्हाला तीस हजार रुपये per K V up to K V, ठीक आहे, तर दोन के व्हीसाठी तुम्हाला तीस हजार रुपये भेटणार आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला अठरा हजार रुपये के व्ही ॲडिशनल कॅपॅसिटी अप तीन के व्ही, ठीक आहे, तर तुम्हाला परत पुन्हा तीन वॅट म्हणजे दोन वॅटसाठी तीस हजार भेटणार, तर नंतर तुम्हाला ॲडिशनमध्ये अठरा हजार रुपये भेटणार आहेत. टोटल जे सिस्टम लार्जेस्ट तीन कॅट तीन वॅट आहे, किलो वॅटची जी आहे तुम्हाला टोटल अठ्ठ्याहत्तर रुपये रुपये जे भेटणार आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर आपण ह्याचा अर्जाची प्रोसेस पाहूया काय आहे ती. त्याच्या अगोदर तुम्हाला ही जे ह्याचं ऑफिस आहे ते ऑफिस कुठं आहे, ते मुंबईला आहे. तर मुंबई बँड्राला आहे. टोल फ्री नंबर दिलेला आहे, टोल फ्री नंबरवर सुद्धा तुम्ही एन्क्वायरी करू शकता. आणि ठीक आहे, तुम्ही कॅन्सलेशन करू शकता, जो अर्ज केला आहे तो कॅन्सल करून रिॲप्लिकेशन करू शकता. आणि तुम्हाला rooftop कॅपॅसिटी अँड बेनिफिट्स ह्याच्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल की तुम्हाला जे बेनिफिट्स काय काय आहेत, तुमचा फायदा काय आहे. आणि याच्या व्यतिरिक्त गाईडलाईन आणि सर्क्युलर्स आहेत ते तुम्ही इथं पाहू शकता. इथे पी डी एफ पण दिलेली आहे, डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की तुम्हाला इथं काय करायचं काय नाही, हे आपण नंतर याच्यावरती चर्चा करूया. पण त्याच्या अगोदर आपण इथं अर्ज कसा करायचा त्याच्यावरती पाहूया की डॉक्युमेंट काय काय लागते, त्याची प्रोसेस काय आहे आणि तुम्हाला इथं काय काय फील करावं लागतं ते पण त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया की जेणेकरून तुम्हाला आयडिया होऊन जाईल की आपल्याला अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत आणि डॉक्युमेंट आणि अर्ज करण्याची प्रोसेस थोडीशी आपण इथं पाहण्याचा प्रयत्न केलो. आपण तुम्हाला इथं डायरेक्टली ही वेबसाईट दिसेल, अप्लाय फॉर rooftop सोलार. ठीक आहे, what want to install the rooftop solar. ठीक आहे, अप्लाय नाववरती क्लिक करा आणि अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. ठीक आहे, तर तुम्हाला नूतनीकरण ऊर्जा निर्मिती प्रणाली स्थापतेसाठी अर्ज. ठीक आहे, तुम्हाला चार स्टेपमध्ये अर्ज करायचा आहे. पहिला सबमिट ॲप्लिकेशन, दुसरा मेक payment, सिलेक्ट एजन्सी आणि रिअपलोड डॉक्युमेंट. ठीक आहे, तर तुम्हाला इथं फॉर्म भरण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. तर सूचना काय काय आहेत? अचूक भ्रमणध्वनी क्रमांक व ईमेल देणे अनिवार्य आहे. जर आपणास त्यात सुधारणा करायची असल्यास येथे क्लिक करा. ठीक आहे, प्रत्येक रक रकान्यामध्ये पूर्ण व अचूक माहिती भरावी आणि अपूर्ण व चुकीच्या माहितीसाठी अर्जदार पूर्णपणे जबाबदार राहील. म्हणजे तुम्ही जर अर्ज चुकी चुकीचा भरला आणि अपूर्ण भरला तर अर्जदार पूर्णपणे जबाबदार राहील. अर्जदाराने अर्ज क्रमांक पुढील व्यवहाराकरिता नोंद करून ठेवावा. अर्ज प्रक्रिया शुल्क परत न करण्यायोग्य. तर लघुदाब ग्राहक पाचशे रुपये, वीस किलोवॅटपर्यंत मंजूर भार अथवा कराराअंतर्गत मागणी असलेल्या ग्राहकांसाठी पाचशे रुपये आणि त्यानंतर प्रत्येक वीस किलोवॅट किंवा त्यासाठी भागासाठी शंभर रुपये. ठीक आहे, उच्च दाब ग्राहक ग्राहक पाच हजार रुपये याच्यासाठी हे करू शकतात, भरू शकतात. नि नूतनीकरण ऊर्जा निर्मिती प्रणाली सुरू करण्यासाठी कागदपत्रे सादर करावी लागतात. तपशिलासाठी दस्तऐवज पहा. ठीक आहे, तर आपल्या इथं मदत दस्तऐवज आहे दिलेला आहे आणि तिथं आपण मदत दस्तऐवजमध्ये पाहूया की तिथं काय डिटेल्स दिलेली आहे. आणि त्यानंतर आपल्या इथं ग्राहक कन्झ्युमर नंबर, ठीक आहे, ग्राहक ग्राहक क्रमांक टाकायचा आहे. मला वाटतं हा जो ग्राहक आपला लाईट बिलचा जो नंबर असतो तो इथं असावा शक्यतो, कारण आपण बी या वेबसाईटवरती पहिल्यांदा आलेलो आहे, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला इथं कन्फ्युजन होतं आहे. ठीक आहे. दस्तऐवजमध्ये जर आपण पाहिलं तर हे त्यांचं पूर्ण त्यांनी एक पी डी एफ दिलेली आहे आणि त्या पी डी एफमध्ये हेल्प डॉक्युमेंट म्हणून दिलेलं आहे. हेल्प डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काय आहे ते पण आपण थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण स्क्रीन आपली ओपन होती. ठीक आहे. तर ही पूर्ण ॲडिशनल माहिती दिलेली. ठीक आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ॲडिशनल अपडेटिंग मोबाईल नंबर आहे, ईमेल I D टाकायचा आहे, रिक्वेस्ट ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. ठीक आहे. तर ॲप्लिकेशन I D म्हणजेच application consumer number, you can track the application status. ठीक आहे. तर याच्यामध्ये असं तुम्ही पाहू शकता, याची माहिती दिलेली. आणि जर डायरेक्टली इथं जर क्लिक केलं तर आपण इथं काय लिहिलं आहे की will de redirect mobile number आणि email address updating page you are sure. ठीक आहे. तर तुम्हाला ते डायरेक्टली पेज हे मोबाईल नंबर आणि त्याच्या याच्यावरती घेऊन जाईल. ठीक आहे. तर आपण इथं कन्झ्युमर नंबरसाठी जर आपल्याला टाकायचं म्हटलं तर आपल्याला लाईट बिलचा नंबर टाकावा लागेल आणि लाईट बिलचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इथे तुम्हाला स्टेटस पाहता येईल. ठीक आहे, ॲप्लिकेशनचं. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला याच्यावरती पाहायचं झालं तर टोटल कस्टमर इन इन्स्टंट सोलारला आहे ते इथं दाखवलेलं आहे. टोटल कॅपॅसिटी आहे किती के दाखवलेलं आहे. टोटल कस्टमर अंडर जे दाखवलं या स्कीममध्ये किती आहेत आणि याची संपूर्ण माहिती माहिती सूर्यघर योजनेची माहिती तुम्हाला या पेजवरती पाहायला मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्हाला टोल फ्री नंबर पण दिलेला आहे. त्या टोल फ्री नंबरवर सुद्धा आपण पाहू शकता की rooftop योजनेचं नेमकं काय आहे, इन्स्टॉलेशन प्रोसेस कशी आहे आणि टोल फ्री नंबर आहे आणि कन्झ्युमर नंबर आहे, त्याच्या म्हणजे संपूर्ण माहिती दिलेली आहे. वेंडर आहे, म्हणजेच कन्झ्युमर नंबर झाल्यानंतर वेंडरचं जे माहिती आहे माहिती दिलेली आहे, अशी संपूर्ण माहिती या पेजवरती दिलेली आहे सूर्यघर योजनेची. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अर्ज करण्याची पद्धत काय आहे, काय डॉक्युमेंट लागणार त्याची संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.